हनुमान जन्मकथा हनुमान हा भगवान श्रीरामांचा निष्ठावान सेवक हनुमान आपल्या असीम भक्ती अफाट शक्ती विनम्रता अशा अनेक गुणांसाठी पूजला जातो हनुमानाच्या जन्माची कथा श्रीरामांच्या जन्माशी निगडीत आहे हनुमानाचे वडील केसरी आणि आई अंजनी हे वानर होते अंजनी आपल्याला मूल व्हावे म्हणून महादेवांची पूजा करत होती अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या तीन राण्या हे सुद्धा आपल्याला मूल व्हावे म्हणून देवाची प्रार्थना करत होते त्यांनी आपल्या गुरूंच्या सांगण्याप्रमाणे पुत्र कामेष्टी यज्ञ केला या यज्ञाचा प्रसाद म्हणून तिन्ही राण्यांना देवांकडून फळ मिळाले राणी कैकईच्या हाती आलेले फळ एक घार घेऊन पळाली पण उडताना तिच्यातून ते दिव्य फळ निसटले हेच फळ वाऱ्याने अंजनीच्या हातात पडले आजूबाजूला त्या फळाचे झाड नसताना आपोआप आपल्या हाती आलेले फळ तिने देवाचा प्रसाद म्हणून श्रद्धेने ग्रहण केले अयोध्येत सुमित्रेने आपले फळ कैकईसोबत वाटून खाल्ले या दिव्य फळाच्या प्रभावाने अयोध्येत तिन्ही राण्या आणि अंजनी या सर्वांना मुले झाली केसरी व अंजनी यांचा जो मुलगा झाला त्याचे नाव ठेवले मारुती मरुत म्हणजे वारा किंवा वायू वाऱ्यामुळेच म्हणजेच वायुदेवाच्या शक्तीमुळे ते फळ अंजनीच्या हातात आले त्यामुळे मारुतीला वायुपुत्र असेही म्हणतात शंकराच्या कृपेने झालेला हा बलवान मारुती रुद्रावतार असल्याचीही श्रद्धा आहे मारुती अत्यंत शक्तिशाली होता एक दिवस सूर्य उगवताना त्याचे तांबडे सूर्यबिंब पाहून मारुतीला ते सुंदर पिकलेले फळ वाटले आणि त्याने सूर्याच्या दिशेने झेप घेतली त्याला आडवायला देवाचा राजा इंद्र याने आपले वज्र वापरले या वज्रप्रहाराने मारुतीच्या हनुवटीला लागले आणि ती थोडी वाकडी झाली त्यामुळे मारुतीचे एक नाव हनुमान असेही पडले मारुतीची अनेक नावे किंवा बिरुदे आहेत केसरीचा मुलगा म्हणून केसरी नंदन अंजनीचा मुलगा असल्यामुळे अंजनीय वायूच्या कृपेने झाल्यामुळे वायुपुत्र बजरंग हनुमंत ही इतर नावे सुद्धा आहेत श्रीराम सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना सीतेला राक्षस राजा रावणाने पळवून लंकेला नेले श्रीराम लक्ष्मणाची सीतेच्या शोधात असताना हनुमानाशी भेट झाली इथून पुढे हनुमानाने सीतेचा शोध घेणे रावणाशी लढाई आणि पुढे आयुष्यभर रामाची मनापासून सेवा केली त्यामुळे सहसा जिथे रामाची मंदिरे आहेत तिथे त्यांच्या बाजूला हात जोडलेला हनुमान असतोच त्याला भक्तांचा शिरोमणी म्हटले जाते हनुमान चिरंजीव म्हणजेच अमर आहे त्यामुळे असे म्हणतात तो आजही जिवंत आहे आणि लोकांना बळ देतो जिथे जिथे रामकथा सांगितली जाते तिथे हनुमान दुसऱ्या वेशात आवर्जून जातो अशी श्रद्धा आहे हनुमानाच्या अतुलनीय बळामुळे त्याला बळाची देवता मानले जाते जेव्हा मुस्लिम राज्यकर्ते भारतात येऊन इथल्या हिंदू जनतेवर अत्याचार करत होते तेव्हा हिंदूमध्ये त्यांच्याशी लढण्याचे सामर्थ्य यावे म्हणून समर्थ रामदासांनी हनुमानाच्या म्हणजेच बळाच्या उपासनेला प्रोत्साहन दिले विविध ठिकाणी हनुमानाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आजही कुस्तीच्या आखाड्यामध्ये हनुमानाची मूर्ती सहसा असते पहिलवान हनुमानाला नमन करूनच कुस्ती खेळतात तयारी करतात चैत्र पौर्णिमेला हनुमानाची जयंती साजरी होते हनुमानाच्या मंदिरामध्ये त्याची विशेष पूजा होते मोठ्या संख्येने लोक हनुमानाच्या दर्शनाला जातात